नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचे काम करून 1.5 ते 2 वर्षे होत आले, मात्र अद्यापपर्यंत नांदेडच्या हिमायतनगर कार्ला येथील लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम अद्यापपर्यंत जमा न झाल्याने शेतकऱ्यांनी अमरण उपोषणाचा इशारा दिल्याची. पाहूया सविस्तर. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील कार्ला येथील शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत सन 2023 ते 24मध्ये सिंचन विहिरींना मंजुरी मिळाली आणि प्रशासकीय मान्यताही मिळाली. त्यानुसार शेतकऱ्यांनी पत्नीच्या अंगावरील सौभाग्याचं लेणं म्हणून समजल्या जाणारे दागदागिने मोडून व पैशाची उसनवारी करत खाजगी कर्ज काढून सिंचन विहिरीचे खोदकाम करून बांधकामही पूर्ण केले. मात्र शासनाच्या बेदखल लापरवाहीमुळे आणि अधिकाऱ्यांच्या चालढकल वृत्तीमुळे मनरेगा अंतर्गत सिंचन विहिरी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापर्यंत अनुदानाची रक्कम जमा झाली नाहीये. अनुदानाची रक्कम खात्यात जमा व्हावी यासाठी हिमायतनगर पंचायत समिती कार्यालयाला अनेक वेळा शेतकऱ्यांनी चकराही मारल्या, मात्र अद्यापर्यंत अनुदानाची रक्कम मिळाली नाही. त्यामुळे मेटाकुटीला आलेल्या कार्ला येथील शेतकरी आत्माराम मोरे, डॉक्टर गफार कार्लेकर, वैजंता यमजलवाड, राजेश्वर ढानके, अब्दुल रहमान, बळवंत मिराशे, ओमप्रकाश मोरे या शेतकऱ्यांनी मनरेगा सिंचन विहीर अनुदानाची रक्कम खात्यात जमा करण्यात यावी, अन्यथा उपोषणास बसू असा इशारा निवेदनाद्वारे या शेतकऱ्यांनी दिलाय. पाहूया काय म्हणाले ते.
अब्दुल गफार अब्दुल वाहेद, राहणार कार्ला, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड, गट नंबर 113. आज जवळपास 2022-23 आणि 2023 ते 24 महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत ह्या विहिरी मंजूर झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व शेतकरी माझ्यासोबत जे उभं टाकलेले आहेत, जवळपास 7 ते 8 शेतकरी, आम्ही सर्वांनी मिळून काबाड कष्ट करून आमच्या घरातील आमच्या घरचे सोने नाणे मोडून पदरमोड करून या विहिरीचं बांधकाम आणि खोदकाम पूर्ण केलेलं आहे. परंतु शासनाच्या उदासीनतेमुळे आतापर्यंत आम्हाला खोदकाम आणि बांधकामाचे पैसे आतापर्यंत आमच्या खात्यावर जमा झालेले नाहीत. आम्ही वारंवार विनंती केलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यासोबत आम्ही भेटलो.
पदाधिकाऱ्यासोबत भेटलो, परंतु आतापर्यंत हे बिल काही आम्हाला मिळालेलं नाही. मी आपल्या माध्यमातून सन्माननीय नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री असो, नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब असो, माननीय खासदार साहेब असो, माननीय आमदार साहेब असो, माननीय माजी आमदार साहेब असो, या सर्वांना आमची अशी विनंती आहे की आपण या येत्या 10-15 दिवसामध्ये आमच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे ताबडतोब जमा व्हावेत अशी आमची आपणास विनंती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमची समस्या नाही तर पूर्ण तालुक्याची ही समस्या आहे की प्रत्येक शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. पदरमोड करून विहिरी खणल्या, कुणाला पाणी लागलं, कुणाला नाही लागलं, तरी त्याच परेशानीमध्ये आजपर्यंत आम्ही हे भागवलेलं आहे. परंतु आता हे 1.5 ते 2 वर्ष होत आहेत बांधकाम करून, तरी एकही रुपया जमा झाला नाही. याविषयी आम्ही काल गट विकास अधिकारी आणि सन्माननीय तहसीलदार यांना भेटलो. त्यांचं सांगणं आहे की आमच्यामार्फत जे काही प्रोसिजर असतो ते प्रोसिजर पूर्ण झालेलं आहे, परंतु वरिष्ठ लेवलकडूनच हे पैसे आणखी तुमच्या खात्यावर जमा झालेले नाहीत. तरी संबंधित जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री साहेब यांना विनंती आहे की त्यांनी ताबडतोब आमच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे, ही आमची नम्र विनंती आहे. मी काल दिनांक 6/3/2025 रोजी गटविकास अधिकारी आणि तहसीलदार मॅडम तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे आमचा एक उपोषणाचा अर्ज पाठवलेला आहे. आम्ही सर्व शेतकरी, मला सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे तालुक्यातील की आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. 17 तारखेला आपण उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.